शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सिन्नर तालुका भाजपा महिला आघाडीच्या वतीने तालुक्यातील धोंडवीरनगर येथे महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त भाजपा तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली गाव चलो अभियान व विश्वकर्मा सन्मान योजनेची सविस्तर अशी माहिती उपस्थित महिलांना देण्यात आली. तालुक्यातील धोंडवीरनगर येथे शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास धोंडवीर नगरसह पंचक्रोशीतील असंख्य महिलांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी तालुका भाजपाच्या वतीने महिलांना वाण वाटप करण्यात आले. तर सिन्नर तालुका भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांनी यावेळी उपस्थित महिलांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या असंघटित कामगारांची योजना पंतप्रधान विश्वकर्मा सन्मान योजनेची सविस्तर अशी माहिती देत या योजनेचा महिला कारागिरांनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन केले. तर भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे यांनी गाव चलो अभियानाबाबत माहिती दिली. या प्रसंगी या उपक्रमास जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे, विश्वकर्मा योजनेचे संयोजक विशाल क्षत्रिय, तालुका पूर्व विभागाचे सरचिटणीस पंडित कांबळे, तालुका महिला सरचिटणीस सुनीता काळोखे, सरपंच विश्वास शिंदे, उपसरपंच विमल सोनवणे आदींसह सारिका काळोखे, कल्पना पवार, तृप्ती पवार, मंदा पवार, अर्चना पवार, शोभा पवार, हिरा गायकवाड, कोमल पवार, वंदना पवार, सोनाली पवार, माधुरी पवार, जिजाबाई पवार, प्रियांका पवार, आरती पवार, संगीता पवार आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार. आज आपल्याकडे जे BJP सरकारचे जे आपल्याला इथं मान्यवर उपस्थित झाले, त्यांनी आपल्याला विश्वकर्माची योजनेची खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यांनी आरोग्य कोणतं आयुष्यमान कार्ड झालं, अजून बऱ्याच योजना महिलांच्या शिवणकामविषयी बऱ्याच योजनांची खूप छान प्रकारे माहिती दिली आणि महिलांचा पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आणि गंभीर, त्याबद्दल पण त्यांनी खूप छान प्रकारे माहिती दिली इथं. आणि आमच्या गावचे सगळ्यात गंभीर परिस्थिती म्हणजे रस्त्याची आहे. तर सगळ्या महिलांचं म्हणणं आहे का रस्ता खूप आमचा बिकट झालेला आहे, तर त्याचं पण आम्हाला व्यवस्थित काम झालं पाहिजे. तर या गावची महिला आहे आणि माझ्या सोबत जवळजवळ 22 गट आहेत, तर त्या गटांचं काम आमच्या गावात अगदी व्यवस्थितरित्या चालू आहे आणि सगळ्यांचा बी या योजनेला महिलांचा सर्व महत्त्वाचा वाटा राहील आणि सगळे पण त्यांना सहकार्य करतील अशी मी विनंती करते. आणि आजच्या कार्यक्रमांचे मान्यवरांचे आमच्या धोंडवीरनगरतर्फे आभार मानते.
मी सुनीता रामभाऊ काळोखे, तालुका सरचिटणीस, म्हणून काम बघते. तर आमच्या गावामध्ये विश्वकर्माविषयी जी माहिती दिली, तर शिवणकामाचे 1 लाख रुपये त्याच्यापासून फायदा आहे, कर्ज भेटणार आहे, तर त्याचा पण सर्वांनी लाभ घ्यावा. आणि शिवणकामाला ज्यांना ज्यांना नाव द्यायचे, असं म्हणू नका का बा आम्हाला घरी काम आहे आणि मग आम्ही जाणार नाही. तुमचा रोज सुद्धा ते तुम्हाला देणार आहे. पर डे 500 रुपये प्रमाणे महिलांना भेटणार आहे, वरून क्लास पण भेटणार आहे.
सर्व काही व्यवस्थित त्यांनी माहिती दिली, याचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव सारिका लक्ष्मण काळोखे. मी भारतीय जनता पार्टीचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आज आम्हाला नारी शक्तीचे भरपूर हे सांगितले, फायदे सांगितले. त्यांनी आम्हाला महिलांना कर्ज उपलब्ध करून दिलं शिवणकामातून. 1 लाख रुपयाची परतफेड जर केली एक वर्षामध्ये तर ते आम्हाला पुढच्या 1.5 वर्षानंतर आम्हाला पुन्हा 2 लाख रुपये कर्ज देते. अशा खूप त्यांनी माहिती सांगितली व मी त्या धोंडवीर नगरच्या वतीने त्यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते व आम्ही या सर्व गोष्टींचा फायदा घेऊ व मी सर्व महिलांना सांगते की मी या गोष्टीचा सर्वांना लाभ घ्यायला हे करते.
धोंडगिरवी वाडीला या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी येऊन आम्ही पंतप्रधान विश्वकर्मा योजना आणि पंतप्रधान मोदींच्या महिलांच्या संदर्भात असलेल्या योजना याची आम्ही सर्व सविस्तर माहिती दिली. इथले जे महिलांचे आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, बचत गटाच्या बऱ्याचशा जवळजवळ 200-250 महिला या ठिकाणी जमलेल्या होत्या आणि त्यांनी अतिशय बचत गटाचं इथं खूप चांगलं काम चालू आहे. त्या माध्यमातून अतिशय जागृत अशा महिला आहे आपल्या हक्कासाठी आणि न्यायासाठी, आणि त्यांना त्यांच्याशी संबोधन करून या ज्या योजना आहे शासनाच्या त्या योजनाबद्दल त्यांना सविस्तर अशी माहिती दिली. त्यांनी माहिती ऐकून त्यांनी नावनोंदणी वगैरे विश्वकर्मा योजनेत नावनोंदणी करायचं आणि वेगवेगळ्या ज्या मोदींच्या योजना आहे त्या योजनांचा जास्तीत जास्त आम्ही लाभ घेऊ आणि निश्चितपणे आम्ही मोदींच्या पाठीशी उभं राहू असं या ठिकाणी आम्हाला ते अभिवचन दिलं. त्याचबरोबर आमचा आजचा हा जो गाव चलो अभियान आहे त्या गाव चलोच्या अभियानाच्या माध्यमातून मोदींच्या योजनांचं परिपत्रक आम्ही या ठिकाणी त्यांना वाटप केलं.
धोंडवीरनगर या छोट्याशा गावामध्ये महिलांनी अगदी स्तुत्य असा त्यांचा हळदी कुंकू हा जो कार्यक्रम आहे मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती देऊन साजरा करत आहे आणि याचं औचित्य साधून आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी मोदीजीच्या ज्या काही योजना आहे महिलांच्या बाबतीत असतील, सर्वांच्या बाबतीत असणाऱ्या योजना, गाव चलो अभियान या मार्फत मी नाशिक जिल्हा गाव चलो अभियानचा जिल्हा संयोजक म्हणून या ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी त्या योजना सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तसंच विश्वकर्मा योजना, त्यानंतर महिलांसाठी मोदीजींच्या ज्या योजना आहे त्या सर्व योजना या ठिकाणी समजून सांगितल्या आणि अधिकाधिक महिलांनी त्या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. महिलांनी पण त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेतला जाईल, घेऊ असं आश्वासन दिलं आणि या ठिकाणी हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात झाला.